महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातून येत असलेल्या एका बातमीची माहिती देणार आहोत, जिथे थोड्याच पावसाने प्रशासनाच्या दाव्याची पोलखोल केली आहे. नायगाव परिसरातील रेल्वे मोरी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जलमय झाली. यामुळे स्थानिक नागरिकांचे जीवन मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाले आहे. शाळकरी मुले आणि वृद्धांना या समस्येचा सर्वाधिक सामना करावा लागत आहे. प्रशासन या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा का काढू शकत नाही? नागरिकांची मागणी काय आहे आणि त्या कधीपर्यंत त्रासातून जावे लागणार आहे? चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अकोल्याच्या नायगाव परिसरातील ही रेल्वे मोरी आता स्थानिक लोकांकरिता कोणत्याही आपत्तीपेक्षा कमी नाही. हलका पाऊस पडताच ही मोरी पूर्णपणे पाण्याखाली जाते, ज्यामुळे नायगावचा अकोला शहराशी संपर्क जवळजवळ तुटतो. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की जलजमावाचे मुख्य कारण तारफेर परिसरातून येणारा एक मोठा नाला आहे. या नाल्याचे सर्व पाणी याच रेल्वे मोरीमध्ये जमा होते, ज्यामुळे येथे दरवर्षी पूरसदृश परिस्थिती निर्माण होते. मुलांना शाळेत जाण्याकरिता त्रास होतो, आजारी लोक रुग्णालयात पोहोचू शकत नाही आणि दैनंदिन कामही ठप्प होतात. एकतर हा नाला दुसऱ्या दिशेने वळवावा किंवा रेल्वे मोरीची पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढवावी. ही समस्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, परंतु प्रशासनाने अद्याप कोणतेही ठोस पावले उचललेले नाहीत. स्थानिक रहिवाशांनी इशारा दिला आहे की जर या समस्येवर लवकर तोडगा काढला नाही तर त्यांना आंदोलन करण्यास भाग पडावे लागेल.
हम सभी लोग यहाँ पे जमा हुए एक मुद्दे के वजह से। ये मुद्दे के वजह से अभी बच्ची स्कूल जाने वाली पानी के अंदर गिर गई, जिसके कपड़े खराब हो चुके। और जब भी जम से बारिश आती तो हमारे को यहाँ से संपर्क पूरा टूट जाता, हम जा नहीं पाते। कोई बच्चे को, किसी को, लेडीज को अगर हमारे को दवाखाना पहुँचाना है तो हम मुश्किल से जा नहीं पाते। और ये कुछ रेलवे पटरी होने की वजह से हादसा बहुत बड़ा होने का चांसेस है। हम पानी से एकदम बिल्कुल टूट जाते, जाना कैसा समझ में नहीं आता। प्रशासन से हमारी ये विनती है कि कुछ ये इसका हल निकालिए।
एका छोट्याशा पावसाने नायगावच्या नागरिकांचे जगणे कसे असह्य केले आहेत. प्रशासनाने उदासीनता स्पष्टपणे दिसून येत आहे. नागरिकांच्या या आक्रोशानंतर प्रशासन कधी आणि काय पावले उचलते हे आता पाहणे महत्त्वाचं ठरेल.